आता हा यज्ञ मांडलेला आहे शतचंडीचा. हा नवचंडीचा यज्ञ सर्रास केला जातो. शतचंडीचा यज्ञ क्वचित कोणतरी करतं, पण शतचंडीच्या यज्ञाला पाळणूक खूप असते. म्हणजे हे देवी तत्व आहे. कालिकेचे आवाहन करून तिला तो होमामध्ये आहुती दिल्या जातात. त्यामुळे अधिक न्यून ना खपायाचे जगदंबे कालिकेस, असं दासगणू महाराजांनी म्हटलंय. मग पूर्ण आहुतीच्या दिवशी मग काय झालं, सगळं अगदी डोळ्यात तेल घालून ते तो जो शतचंडीचा याग संपन्न केलाय किंवा चालू आहे, तिथे डोळ्यात तेल घालून सगळं अगदी यथास्थित होतंय ना, शास्त्राप्रमाणे होतंय ना, ह्याच्यावरती कटाक्ष होता. तरी सुद्धा काय झालं की पूर्ण आहुतीच्या दिवशी त्या बंकटलाल भक्तासी व्याधी उद्भवली शरीरासी, प्राणांताचा समय आला. लोक गेले घाबरून, म्हणती हे काय आले विघ्न, शतचंडीचे अनुष्ठान करता विपरीत व्हावे का? बंकटलाल म्हणे पुत्रासी, भिवू नकोस मानसी, माझा तारिता पुण्यराशी बसला समाधीसी बसलासे, तो अवघे करील बरे, नका हो बावरे, पूर्ण आहुतीचे काम सारे घ्यावे सशास्त्र उरकून. माझा स्वामी गजानन येऊन देई कधा विघ्न, भक्तांचे करण्या संरक्षण मुळीच बसला येथे तो. तेच पुढे सत्य झाले, व्याधीचे स्वरूप मावळले, एका बाईचे निमाले भूत शतचंडीतया. बनाजी तिडके सांगवीकर यांनी केला स्वाहाकार, यांनी पण एक यज्ञ केला. कसुऱ्याची राहणार गुजाबाई नामजीचे, तिने पण केला. चापडगावीचा वामन शामरावांचा नंदन यांनीही एक यज्ञ केला समाधीच्या पुढे. ऐसी धर्मकृत्ये कितीतरी झाली समर्थांसमोरी. खरे खरेच साक्षात्कारी श्री गजानन महाराज. यावत कालापर्यंत लोक होते निष्ठावंत, तावत कालपर्यंत वराड होता सुखी बहु. जस जशी निष्ठा कमी झाली तो तो विपन्न दशा आली. अवदसेने घातली माळ कंठी वऱ्हाडाच्या. विपुल पिकणे टाकिले काश्यपीने पहावले. कापसाचं पीक पहिल्यासारखं येईन असं झालं. नवे वाहू लागले वारे सर्व वऱ्हाडात, वऱ्हाडाची आयसी दैना समर्थांसी पहावेना, म्हणून घेतले आपणा कोंडोनी त्यांनी जलात. आता हे जलात कोंडून घेतले, हे काय चमत्कार आहे, तर 30 फुटांपासून पाया आणीला भरून, म्हणजे जे काय समाधी मंदिराचं बांधकाम आहे त्याचं वर्णन आहे. 30 फुटांपासून पाया आणीला भरून तेथेच का हे जीवन निर्माण व्हावे श्रोते हो, म्हणून ऐसे वाटले.
राग म्हणून ऐसे वाटते राग आला समर्थांते, म्हणून त्यांनी जला ते भोवती केले निर्माण. आता समाधीच्या अवतीभोवती काही काळ पाण्याने ती वेढली गेली समाधी, त्याचं हे वर्णन आहे. पण आता 30 फुटापासून जे बांधकाम झालेलं आहे तिथून तो पाण्याचा झरा आला कुठून? म्हणजे दासगणू महाराज म्हणतात वऱ्हाडाची दैना समर्थांना पाहावे ना, आणि जे काही निष्ठा कमी झाली लोकांची ती सुद्धा त्यांना पाहावे ना, म्हणून एवढं बांधकाम करून सुद्धा स्वतःच्या समाधीभोवती त्यांनी जल निर्माण केले. म्हणून ऐसे वाटते राग आला समर्थांते, म्हणून त्यांनी जला ते भोवती निर्माण सुख संपन्न पहिल्या परी वऱ्हाड व्हावा निर्धारी, ऐसे चित्तात असल्या जरी या वऱ्हाडी जनांच्या, तरी त्या अवघ्या जनांनी श्री गजाननाच्या चरणी पूर्ववत निष्ठा ठेवूनी सुखालागी अनुभवावे. ऐसे न जरी करतील तरी याही पेक्षा येईल वराडासी बिकट काळ, याचा विचार कराहो. गजाननपदी निष्ठा ठेवा, सुख अनुभव सर्वदा घ्यावा, कुतर्कासी मुळी न द्यावा ठाव आपुल्या मानसी. या गजानन रूपी जमिनीत जे जे काही पेराल सत्य ते ते मिळणार आहे परत बहुत होऊन तुम्हाला. दाणे टाकिल्या खडकावरी त्यांची रोपे न होती खरी, याचा विचार अंतरी सर्व काळ कराहो. कंटाळा संत सेवेचा ज्या ज्या प्रांती येत साचा, त्या त्या प्रांती दुष्काळाचा प्रादुर्भाव होत असे. धर्मश्रद्धा ही वाघीण, काय म्हटले धर्मश्रद्धेला? धर्मश्रद्धा ही वाघीण गेल्या मनरूप दरीतून, काव्य प्रतिभा किती सुंदर आहे, गेल्या मनरूप दरीतून दुर्वासनेचे कोल्हे जाण येऊन बसतील ते ठाया. भक्ती शुचिर्भूत अंगना, अभक्ती ही वारांगना, तिच्या नादी लागल्या जाणा विटंबनाच सर्वत्र. सन्निधीला सोडू नका, दासगणू आता बोध करतायत सगळ्यांना, सन्निधीला सोडू नका, धर्म वासना टाकू नका, शत्रू न माना एकमेका, तरीच शक्ती वाढेल. आजच्या काळाला सुद्धा 2025 मध्ये सुद्धा हे किती फिट्ट बसतंय बघा, की धर्मवासना टाकू नका, शत्रू ना माना एकमेका, तरीच शक्ती वाढेल. ऐसे तुम्ही वागल्यास येतील चांगले दिवस या वऱ्हाड प्रांताचं. हे कधीही विसरू नका. हे वऱ्हाड वऱ्हाड का म्हणतात तर विदर्भामधल्या शेगाव नगरीतली ही घटना आहे, हे चरित्र घडलेलं आहे म्हणून वऱ्हाड असं ते म्हणतात. पण हे सार्वत्रिक अखंड भारत भूमीला हा उपदेश आजही लागू आहे. एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननांचे दर्शन, एकदा तरी पारायण करा गजानन चरित्राचे. हा 21 अध्यायांचा श्री गजानन विजय नावाचा नैवेद्य 21 मोदकांचा गजाननासी अर्पाहो. वा हे अध्याय साचार माना 21 दुर्वांकुर, पारायण रूपे निरंतर वहाव्या गजाननासी. सद्भाव जो मानवाचा तोच दिवस चतुर्थीचा, प्रेमरूपी चंद्राचा उदय झाला पाहिजे. मग ह्या ग्रंथाचे एक एक अक्षर, एक एक हे दुर्वांकुर, अर्थशब्दांचा साचार मोदक समजा विबुध हो. ती अर्पून गजानना पारायण रूपी पारणा साधून घ्यावा कराना वेळ आता थोडं काही. हा ग्रंथ ना कादंबरी, ती गजाननाची लीला खरी. येथे जो अविश्वास धरी तो बुडेल निसंशय. श्री गजानन स्वामी चरित जो नियमे वाचील सत्य, त्याचे पुरतील मनोरथ गजानन कृपेने. हे गजानन चरित्र भागीरथी किती वेगवेगळ्या उपमा देऊन वर्णन केले बघा दासगणू महाराजांनी. हे गजानन चरित्र भागीरथी कथा या तोय निश्चिती, तोय म्हणजे पाणी, कथा या तोय निश्चिती महाराष्ट्र ओव्या तयावरती, म्हणजे महाराष्ट्र म्हणजे मराठी न लिहिलंय ना ते, मराठी ओव्या तयावरती लहरी समजा विबुध हो. वा कल्पवृक्ष हे स्वामी चरित, शाखा अध्याय तया प्रत, पद्यरचना हीच सत्य पालवी या वृक्षाची. जो या ग्रंथी ठेवील भाव त्यासी पावेल स्वामी राव, संकटी त्याच्या घेईल धाव, रक्षण त्याचे करावया. हा ग्रंथ केवळ चिंतामणी, चिंतिलेले फळ देई जाणी, दृढतर विश्वास असल्या मनी, हे मात्र विसरू नका. आता गजानन महाराज, गजानन विजय ग्रंथ ज्या ज्या घरी आहे त्या त्या तिथे काय घडवू शकतं हे दासगणूंनी आता याच्या पुढे सांगितलंय. जेथे गजानन चरित्राचा पाठ होईल नित्य साचा, तेथे वास लक्ष्मीचा चिरकाल होईल हो. दारिद्र्यासी मिळेल धन, रोगी आरोग्य जाण, साध्वी स्त्रीचे वांझपण फिटेल याच्या वाचने. निपुत्रिकासी होईल पुत्र, निष्कपटी मिळेल मित्र, चिंता न राहील अणुमात्र या ग्रंथाच्या वाचका. आता यामध्ये पारायणाच्या पद्धती सांगितले. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला, अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. दशमी एकादशी द्वादशी या 3 दिवशी 7 अध्याय 7 अध्याय 7 अध्याय असं 21 अध्यायांचं पारायण अनेक लोक दर महिन्याला पहिल्या आणि दुसऱ्या पंधरवड्यामध्ये करत असतात. त्या दशमी एकादशी द्वादशीचं पारायण फार महत्वाचं अनेक लोकांना वाटतं आणि त्या पद्धतीने ते करत असतात. दशमी एकादशी द्वादशीला हा ग्रंथ जो वाची भला, अनुपम येईल भाग्य त्याला श्री गजानन कृपेने. गुरुपुष्य योगावरी जो यांचे पारायण करी, बसून एका आसनावरी राहून या शुचिर्भूत, त्याच्या अवघ्या मनकामना खचित होतील पूर्ण जाणा, कसल्याही असोत यातना त्या त्याच्या निरसतील. जेथे हा राहील ग्रंथ तेथे न कदा येई भूत, लाग न साधे यत्किंचित तेथे ब्रह्म संबंधाचा. ऐसे याचे महत्व ये भाविकाला प्रचित. पुन्हा तेच सांगतायत की भाविकाला याची प्रचिती येईल. कुटील दुष्ट दुर्जनांप्रत याचा अनुभव येणे नसे. मानसाची योजना, मानस सरोवराची योजना कशासाठी आहे? राजहंसासाठी जाणा. तैसे हे संत सज्जना मानस स्वामी चरित्र. पूर्वकाली ज्ञानेश्वर, मीरा मेहता कबीर, नामा सावता चोखा महार, गोरा बोधला दामाजी, उंबरखेडी आईनाथ, सखाराम अंमळनेरात, वा देव मामलेदार यशवंत, वा हुमणाबादी माणिक प्रभू, तेवीस हा वऱ्हाडात गजानन स्वामी सद्गुरुनाथ, फरक नाही यत्किंचित त्यांच्या यांच्यामध्ये हो. आता हीच विनंती तुम्हा अवघ्या भाविकांप्रती, अत्यंत असू द्यावी प्रीती श्री गजाननाचे चरणी. म्हणजे तुमची येर धार जन्ममृत्यूची साचार होऊन या व्हाल पार दुस्तर भावामधुनी. आता स्वामी गजानन, आता हे सगळं झालंय. 21व्या अध्यायाच्या शेवटाला दासगणू स्वतःसाठी काहीतरी मागतायत. पण ते काय मागितलंय दासगणू महाराजांनी? रुपये, पैसे, सोनं, इस्टेट, प्रॉपर्टी असलं काही मागितलंय का? काही मागितलं नाही तसं. तर काय त्यांनी मागितलंय? आता स्वामी दयाघना तुला येवो माझी करुणा, दासगणूच्या यातना सकल निवारी कृपेने. मी तुझा झालो भाट, मार्ग दावी मला नीट, दुर्वासनेचा येवो वीट, चित्ता माझी दयाळा. आमरण वारी घडो, संतचरणी प्रेमा जडो, अक्षयीचा वास घडो श्री गोदेच्या तीराला. प्रसंग याचना करण्याचा मशी नको आणूस साचा, समर्था दासगणूचा अभिमान वाहावा मानसी. मी सकल संतांचा चरण रज. काय म्हटलंय? सगळ्या संतांच्या पायाची धूळ आहे मी. मी सकल संतांचा चरण रज, राखा तुम्ही लाज, हेची मागणे आहे आज पदर पसरून तुम्हा ते. जैसी केलीस प्रेरणा तैसेच मी बदलो जाणा, हे स्वामी गजानना तुझे चरित्र लिहिता की. शेगावाचे मठात काही होते कागदपत्र, ते रतनसाने मदप्रत, रतनसा भावसार त्याचं आपण नाव ऐकलं या कथेत अध्यायामध्ये. ते रतनसाने मदप्रत आणून या दाखविले, त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, त्या कागदपत्रांच्या आधारे ग्रंथ लिहिला असं दासगणू सांगतायत. त्यांच्या आधारे ग्रंथ लिहिला, कल्पनेचा ना उपयोग केला, म्हणून अधिक न्यूनाला मी नाही कारण, झाले असल्या अधिक न्यून त्याची क्षमा गजानन करो सर्वदा मज लागून, हीच आहे विनंती. शके 1861 प्रमाथी नाम संवत्सरात चैत्रमासी शुद्धात वर्ष प्रतिपदेला हा ग्रंथ कळसा नेला, हा ग्रंथ कळसा गेला शेगाव नामे ग्रामी भला, तो गजाननांनी पूर्ण केला प्रथम प्रहरी बुधवारी. म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या लेखनाचं, या ग्रंथाचं लेखन पूर्ण झालं. तो गजाननांनी पूर्ण केला प्रथम प्रहरी बुधवारी. स्वस्ति श्रीदासगणु विरचित हा गजानन श्री गजानन विजय नामे ग्रंथ नौका होवो भाविकांप्रत भवसिंधू तारावया. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य एकविंशोऽध्यायः समाप्तः. इथे गजानन विजय ग्रंथाची समाप्ती केलेली आहे. तर माझाही असा मानस आहे की या गाथेची समाप्ती आज आपण इथेच करूया. याचं कारण असं आहे की जे काही सांगून झालेलं आहे सगळं ते अतिशय सुरस रसाळ असं जवळपास हे 200 भाग इथं पूर्ण होत आहेत. तर या 200 भागामध्ये जे माझ्या अल्पमतीने मला जे काही सुचलं, मला जे ह्या अध्यायांच्या माध्यमातून जे काही गजानन चरित्र सांगता आलं त्याचा मी माझ्या परीने प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे ते सांगायचा. त्याच्यामध्ये काही गोष्टी राहून गेल्या असतील. महाराजांचे जे असंख्य शिष्य होते, काही अधिकारी शिष्य होते, त्यांच्याबद्दल सांगितले, पण असंख्य बाकीचे जे शिष्य होते त्यांच्या प्रत्येकाचं चरित्र मात्र मी काही इथे सांगितलेलं नाही. ते जर सांगत राहिलो असतो तर खूपच ग्रंथ म्हणजे ही गाथा खूपच पुढे गेली असती. म्हणूनच मला असं वाटतं की योग्य वेळी थांबावं, कारण आता गजानन विजय ग्रंथाचं संपूर्ण आपलं विवेचन करून झालेलं आहे. आता एकच गोष्ट राहिलेली आहे, ती म्हणजे महाराजांच्या आरतीची गोष्ट आहे. महाराजांना आपण आरती करूया. काय आहे आरती? दासगणू महाराजांनी लिहिलेली, त्याचे उल्लेख आपण अनेक वेळा गाथेमध्ये केलेला आहे की जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जड मूढ ताराया. निर्गुण ब्रह्म अवतरलायस पण आहेस कसा? निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिर चर व्यापून उरले जेया जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशयासशी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. आणि एवढं करून सुद्धा काय केलंय? होऊन देशी त्याची जाणीव तू कवणा, करुनी गणी गण गणात बोते या भजना, धाता हरिहर गुरुवर तूची सुख सदना, जिकडे पहावे तिकडे तू दिसशी नयना, जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश, जय देव जय. व्याधी वारून केले कैका संपन्न, करविले भक्तांलागी विठ्ठल दर्शन, भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण. हे वाक्य नीट मनाशी ध्यानात ठेवा, नुसती आरती म्हणण्यात काही पॉइंट नसतो. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दासगणूचे मान्य करा कवन, जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. असं दासगणूंनी ही एवढी अप्रतिम आरती महाराजांची रचली आहे. आज तुम्हा सगळ्यांचा निरोप घेताना माझंही अंतःकरण अतिशय सद्गदित झालेलं आहे, कारण इतके दिवस आपण एकमेकांना भेटतोय, इतके दिवस माझा काकांशी संवाद होतोय ह्या निमित्ताने रोजच्या रोज. तर ह्या सगळ्या संवादाला, ह्या सगळ्या तुमच्या रोजच्या भेटीला मी आता सध्या तरी मुकणार आहे, विराम देतो इथेच मी या गाथा गजाननाची या सगळ्या सिरीजला आता इथे आपण निरोप देऊया. आणि पुन्हा जर कधी योग आला तर निश्चितच आपली सगळ्यांची भेट होईल. काकांची तर भेट रोज होतेच, म्हणजे व्हर्च्युअली तर होतेच, मेसेजच्या द्वारे होतेच. तो अनुबंध माझा जो महाराजांनी किंवा आणखीन शंकर महाराजांनी जो काकांचा अनुबंध माझ्याशी जोडून दिलाय तो तर फार मोलाचा आहे. अनेक वेळाला मला त्याचं इतकं काही कौतुक वाटतं की आठले काकांशी मी कधी काळी कनेक्ट होईन हे मला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. तद्वतच मला उमगलेले शंकर महाराज ही सिरीज झाल्यानंतर गाथा गजाननाची, कारण काकांनी मला सांगितलं होतं की तुम्ही मला गजानन महाराजांच्या वरती सिरीज द्या म्हणून. तर मी सुरुवातीला जरा हेजिटेट केलं की एवढा मोठा महासागर आहे हा, तो कसा काय आपल्याकडनं साधला जाणार, की ते तरुण कसं जाणार आपण. पण शेवटी सद्गुरूंची जी कृपा असते त्या कृपेला आपण पात्र होतो तेव्हाच या सगळ्या गोष्टी आपल्या हातून घडत जातात. तर एवढंच मला सांगायचंय. ह्या पलीकडे मला आणखीन काही बोलता येणार नाही, कारण मी खरोखर सद्गदित झालेलो आहे, कारण आपला आता निरोप घ्यायची वेळ आलेली आहे. त्यामुळे ही गाथा गजाननाची सिरीज आज इथेच संपते. आपल्याला पुनश्च भेटीचा योग कधी आला तर नक्की भेटू. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन, जय गजानन. सर्व दर्शकांतर्फे
काका, आवाज येत नाही का माझा?
येतोय, व्यवस्थित येतोय.
आवाज येत नाहीये?
येतोय.
येतोय ना?
येतोय. <laughs> सर्व दर्शकांतर्फे मी आपल्या वक्त्यांचे अत्यंत असा आभार मानतो. एक फार मोठा सागर त्यांनी सर्वांना उपलब्ध करून दिलेला आहे. या सागरात जितक्या डुबक्या माराव्या तितक्या भक्तिरसात आपण डुबून जाऊ. आणि शेवटी अपेक्षित हेच आहे की आपण सर्वांनी भक्तिरसात डुबावं, आपल्या उपासनेकडे लक्ष द्यावं, आपल्या वैयक्तिक जी काही सुधारणा आहे आपल्यामध्ये, स्वचा अभ्यास आणि स्वच ज्ञान हे या सर्व संतांतर्फे आपल्याला होतं. ही सिरीज खूप बऱ्याच काळ चालली, वाचकांनी पुष्कळ संयम ठेवला, दर्शकांनी. इतका वेळ ते ऐकणं रोज ही काय सोपी गोष्ट नाही. 7 महिने होऊन गेले आपण हे रोज ऐकतो आहोत. मी मिलिंदरावांचा अत्यंत आभारी आहे. सर्वांतर्फे मी त्यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांचा आम्ही दोघंही आता या ठिकाणी निरोप घेतो. नमस्कार.
जय गजानन. जय गजानन.
जय जय.
नमस्कार.